नमस्कार, मी कुलदीप आनंद जाधव, सिंचन व निचरा विभाग अभियांत्रिकी, डॉक्टर पंजाबराव अकोला. हे जे आहे ते मायक्रो स्प्रिंकलर आणि जेट स्प्रिंकलर आहेत आणि याच्यात ऑनलाईन आणि इनलाईन ठिबक संच आहेत. तर हे मुख्यतः जे आपण हे मायक्रो स्प्रिंकलर आणि मायक्रो जेट स्प्रिंकलर पाहतो, भाजीपाल्यासाठी खूप खूप उत्तम आहे. कमी खर्चात त्यांचं चांगलं उत्पन्न होते. त्यानंतर हे जे आहे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण काही शेतकऱ्यांच्या शेतात पाणथळ म्हणजे ज-, जमिनीत पाणी साचते त्यांच्या, आणि जमिनीत पाणी साचल्यामुळे जे मुळांना, पिकाच्या मुळांना हवा आणि पाणी दोन्ही पाहिजे. पण काय होते की पाणी जर साचून राहिलं तर हवा मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांचं उत्पन्न ड्रास्टिकली म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी होऊन जाते. तर त्या त्याच्यामध्ये आम्ही काय करतो, हे असे पाईप येतात कंपनीचे, असे त्यांना छिद्र असतात, तर हे छिद्र आम्ही असं जमिनीच्या खाली खाली टाकतो. त्याच्यावर याच्यात माती न जावं म्हणून त्याला एक कवरिंग येते, कोटिंग येते. हे क-, कोटिंग जेव्हा आपण यात इन्स्टॉल करतो तर जे पाणी जास्तीचं पाणी आहे हे पाणी याच्या थ्रू बाहेर निघते आणि मग त्याच्यानंतर हा मोठा पाईप येतो. हे सगळे शेतातले पाईप याला कनेक्ट होतील आणि मग हे शेताच्या बाहेर पाणी काढतो आपण. शेतातलं जास्तीचं पाणी बाहेर निघून जाते आणि उत्पन्नात वाढ होते आणि शेतीची सुपीकता चांगली राहते. जमिनीवर असते, जमिनीचा प्रकार कसा आहे तर जमिनीच्या प्रकारावर किती अंतरावर पाईप ठेवायचे आणि किती खोल पाईप ठेवायचे त्याच्यावर असते. आता काळी माती जर आपण आपल्या इथल्या काळी माती जास्त आहे तर काळी मातीवर आपण काय करतो, हे जवळपास दीड मीटरवर एक ते दीड मीटरवर खोल ठेवतो आणि दोन पाईपातलं अंतर जवळपास वीस मीटर ठेवतो, जेणेकरून हे जे इथलं पाणी हे असं पाणी व्यवस्थित पाणी याच्यातलं निचरा होऊन जाते आणि आपली माती जमीन चांगली राहते. याचे फायदे म्हणजे तुमची ज-, जमीन हवेशीर राहते, सुपीकता वाढते आणि शेतातलं जे जास्तीचं पाणी आहे ते सगळं बाहेर निघून जाते. शेतकऱ्यांना जैन इरिगेशन वगैरे आहे, जशा कंपन्या आहेत त्यांच्याकडे जर तुम्ही अप्रोच केलं, यांचे लोक असतात ते तुमच्याकडे, तुम्ही जर त्यांना अप्रोच केलं तर तुम्हाला ते पूर्ण डिझाईन करून देतात. त्यांचे टीम येते, त्यांची टीम तुमच्या शेतावर येईल, ते पूर्ण कसं माती आहे, कशी जमीन आहे त्याचं पूर्ण सर्वे करतात आणि मग तुम्हाला ते सजेस्ट करतात की तुम्हाला असं असं इतकं तुम्हाला ठेवावं लागेल आणि इतका अंदाजे खर्च येईल. खर्च आता तुम्ही जर काळ्या मातीत पाहता तर काळ्या मातीत याचा खर्च सगळं इन्स्टॉलेशन वगैरे सगळं मिळून एक ते दीड लाखापर्यंत जाते. हे जर तुमचं जर हे एनवेलप जर हे चांगलं जर असलं, व्यवस्थित असलं आणि इन्स्टॉलेशन चांगलं व्यवस्थित असलं, तुमचं पाच वर्षाच्या वर तुम्हाला याचं लाईफ आहे याची. पाच काही काही शेतात शेतकऱ्यांच्या याच्यात दहा वर्षापर्यंतही पाईप चांगले राहिलेले आहेत. तर काही आणि तुम्ही जर त्याचं जर कॉस्ट कॉस्ट बेनिफिट काढता तर तुमचं जर आपण याच्यात जवळपास पन्नास टक्केपर्यंत लॉस आहेत आणि जर आपण जर हे पाईप केले तर आपलं ह्या पूर्ण पन्नास कवर लॉस रिकवर होऊन प्लस प्रॉफिटमध्ये येते आपल्या. Thank you.